नमस्कार मित्रांनो, मी Manoj Shinde तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या पुन्हा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता मी आलो आहे आळंदीला.
वेट वेट वेट, शुरू से सुरू करते.
I think काका इकडे वाट बघतोय. बघ, गाडी उभी आहे गाईस. कसला पाहिजे तुला मग? टोमॅटोचा नको, कसला पाहिजे? दादा लाईट लावती, दिसत नाही. दादा इकडे राज आहे, मागे कोण आहे? मावशी आहे, अजून कोण आहे?
बीएमडब्ल्यू बीएमडब्ल्यू
अरे वा, बस बंद कर, लाईट दिसत नाही तू.
अरे मावशी, आळंदीला चाललीस? अरे वा लवकर.
हा, इकडे मावशी बसले, ओम आहे.
ते म्हणतात ना, जिथे भक्तीची ओढ असते तेथे वाट आपोआप तयार होते. तसंच काहीसं माझ्याही बाबतीत घडलं. अचानक रात्री फोन काही येतो आणि मी माऊलींच्या भेटीला निघतो. ईश्वरी योग जुळून येतो तेव्हा इच्छाशक्ती सिद्धीकडे घेऊन जाते.
गाईज, इकडे चहा प्यायला थांबलोय आणि सगळे शेकोटीमध्ये शेकतायत. इकडे बघा, गाडी लावली इकडे.
प्रत्येक पाऊल माऊलींच्या भेटीची ओढ घेऊन पडत आहे. आजूबाजूला ऐकू येत असलेला ज्ञानोबा माऊली तुकारामांचा जयघोष या शांत पहाटेला एक वेगळीच ऊर्जा देत आहे. ही नुसती सकाळ नाहीये, हा आहे ब्रह्ममुहूर्त, जगातील सर्वात सुंदर वेळ, जेव्हा प्रकृती शांत होते आणि आपला आत्मा आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देतो. ही आहे इंद्रायणी. या मातीतून, या पाण्यातून संत ज्ञानेश्वरांच्या विचारांची ऊर्जा आजही वाहते आहे. आजही थंडी ती फक्त बाहेरची नाही, ती आतल्या अहंकाराला गोठवणारी आहे. ती आपल्या मनाला शुद्ध करणारी आहे. या पाण्यात डुबकी मारणे म्हणजे केवळ तीर्थस्नान नाही, तर ते आत्म्याला पुन्हा जागृत करण्याचे एक प्रतीक आहे. याचा अर्थ आहे मीपणाचा त्याग करून त्या परमसत्याशी एकरूप होणे.
इकडे मंदिर आहे माऊलींचं, तर या आपण दर्शन घेऊया.
आता आपण उभे आहोत या परमज्ञानाच्या परमभक्तीच्या प्रवेशद्वारावर. हे आहे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी मंदिराचे मुख्य महाद्वार. संजीवन समाधी म्हणजे देह आणि आत्मा यांचे बंधन तोडून परमतत्वांमध्ये विलीन होणे. सामान्यपणे जेव्हा एखादा योगी देह ठेवतो तेव्हा त्याला समाधी म्हणतात, पण माऊलींनी जी समाधी घेतली ती आहे संजीवन समाधी, म्हणजे आत्म्याच्या सर्वोच्च अवस्थेत इच्छेनुसार जिवंतपणी स्वतःला पंचमहातत्वात विलीन करून घेणे. हा वृक्ष म्हणजे माऊलींच्या चमत्काराची जिवंत साक्ष आहे. असा विश्वास आहे की हा वृक्ष माऊलींनी आपल्या योग सामर्थ्याने प्रकट केला आहे. हा एक झाड नाही तर भक्ती आणि सामर्थ्यांचे प्रतीक आहे. येथे माऊलींचे चिरंजीव आशीर्वाद आजही आपल्याला प्रकृतीच्या रूपात मिळतात.
मित्रांनो, समाधी मंदिराच्या आतमध्ये तर जायला नाही भेटलं, कारण तिकडे रांग खूप मोठी आहे आणि तिकडे ना म्हणजे चार ते पाच तास लागतात असे म्हणाले. तर आम्ही मुखदर्शनच घेतलं आणि मुखदर्शन झालं आणि आता आम्ही मंदिराच्या इकडनं निघतोय. आणि अजून मंदिर म्हणजे माऊलींनी जी भिंत चालवलेली तिकडे चाल जातोय. तर बघूया तिकडे किती गर्दी आहे का. तर गर्दी तर भरपूर आहे इकडे, बघू शकता तुम्ही. माझ्या मागे पण भरपूर गर्दी आहे, पुढे पण भरपूर गर्दी आहे. तर बघू किती किती तिकडे पण आता जाऊन बघू किती गर्दी आहे ती, आणि मग तसं मी तुम्हाला दाखवतोच. ऑलमोस्ट सकाळ होत आली आता आणि उपवास आहे आज, तर नाश्ता वगैरे काय केला नाही सध्या, जरासं दूध वगैरे पिलो आणि
लहान मुले, वयस्कर व्यक्तींकडे
माऊलींचं दर्शन घेऊन निघालो इकडे.
पत्ता, संपर्क क्रमांक
सूर्यदेवाचंही दर्शन थोड्याच उशिरात होईल आपल्याला, तर ते पण बघू आपण. मित्रांनो, इकडे दिंड्या वगैरे आलेल्या आहेत, माऊलींची दिंडी इकडे आलेली आहे.
एके दिवशी थोरले बंधू निवृत्तीनाथांना मांडे खाण्याची इच्छा झाली. हा पदार्थ मातीच्या खापरीवर भाजून बनवला जातो. मुक्ताईला समजताच मुक्ताई कुंभाराकडे गेल्या, पण त्यांना खापर दिली नाही. मुक्ताई दुःखी होऊन घरी आल्या आणि झालेला प्रकार ज्ञानेश्वरांना सांगितला. त्यावर माऊलींनी हसत उत्तर दिलं, बरं एवढंच ना, तू तयारी कर, आपण मांडे करू. मुक्ताईने मांडे करण्याची पूर्ण तयारी केली. तेव्हा तिने ज्ञानदादाला विचारले, दादा मला खापर दिसत नाहीये, मी कशावर मांडे थापू? त्यावर माऊली हसले आणि वनवे होऊन मुक्ताईला सांगितले, थाप की माझ्या पाठीवर. माऊलींची पाठ खापरेसारखी तप्त झाली आणि मुक्ताईने त्याच पाठीवर मांडे भाजले. हा चमत्कार पाहून त्यांना वस्तू नाकारणाऱ्या लोकांचा अहंकार गळून पडला.
आता आपण आलो आहे जी, जी ज्ञानेश्वर माऊलींनी भिंत चालवली तिथे आलेलो आहे. इकडे बघू शकता, इकडे इकडे मी दाखवतो पूर्ण तुम्हाला.
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊलींनी चालवलेली भिंत ती इथे तुम्ही बघू शकता. मित्रांनो, गरमागरम चहा पितोय, बघू शकता. आईस तर मार्केट फिरतोय जरा. आता मला सांगा, हे बारीक आहे का खेळणी फक्त? हे बारीक आहे खेळणी फक्त. हे- हे- हे खेळणी आहे. बाबाजी बोर आहे, बाबाजी बोर. मित्रांनो, हे जे चौक आहे ना, इकडनं इकडनं सगळ्या पालख्या पास होतात या रस्त्याला. तुम्ही बघू शकता इथं गर्दी किती आहे. आणि तिकडनं एक पालखी चाललेली आहे, बघू शकता तुम्ही त्या बाजूला.
मित्रांनो, सकाळी इतकी गर्दी नव्हती या रोडला आणि आता तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. इतकी गर्दी आहे इकडे. सकाळी इकडे काहीच नव्हतं, आता जसं जसं सूर्य वरती येत चाललाय ना तशी तशी गर्दी वाढत चालली. बाबा विचारतोय माझा फोटो कुठे? गण चर्चा झाली दोघांची. मला डायरेक्ट उभा केला. मित्रांनो, आम्ही आळंदीवरून देहूला आलेलो आहोत आणि इकडे मंदिर आहे देहूचं. आता इकडनं बघतो, गेटमधून आतमध्ये जातो आणि मग तुम्हाला पूर्ण दाखवतो. तर देहूला पण ति- तितकीच गर्दी आहे असं मला दिसतंय, कारण इकडे पार्किंगला वगैरे पण तेवढीच गर्दी दिसते मला. म्हणजे आतमध्ये मंदिराच्या इकडे पण तेवढीच गर्दी असणार. हे देहूचं आतमधलं मंदिर आहे जे आता नवीन तयार केलेलं आहे. किती सुंदर दिसतंय, म्हणजे पूर्ण असं त्यांनी पूर्ण आता रेडी करून दिलं एकदम. ग्राउंड वगैरे आहे आणि इकडे पण आहे. मस्त केलं स्ट्रक्चर, एकदम प्रॉपर बनवलं आहे.
संत तुकाराम महाराजांचे हे गाथा मंदिर आहे. या मंदिराच्या भिंतीवर संत तुकाराम महाराजांचे चारशेहून अधिक अभंग संगमरवरी दगडावर कोरून बसवलेले आहेत. त्यामुळेच याला गाथा मंदिर असे म्हणतात. मंदिराची रचना पौराणिक स्वरूपाची आहे. यात पाच अष्टकोनात्मक मुख्य मंदिर आहेत, ज्यामध्ये मुख्यभागी एकशे पंचवीस फूट उंचीचे मुख्य शिखर आहे. मध्यभागी संत तुकाराम महाराजांची भव्य बैठी मूर्ती स्थापित आहे.
सभामंडपाला अठरा खांब आहेत, जे अठरा पुराणांचे प्रतीक मानले जातात. मंदिराला एकूण तेहतीस कळस आहेत, जे तेहतीस कोटी देवांचे प्रतीक मानले जातात.
तर मित्रांनो, इकडे गर्दी तर नाही आहे, पण थोडी पब्लिक आहे आणि लाईन वगैरे नसल्या कारणाने जरा गिचमिड होते, बाकी काय नाही. मित्रांनो, हाच तो इंद्रायणीचा घाट आहे जिथे तुकाराम महाराजांनी त्यांची गाथा बुडवल्या होत्या आणि त्यावरती देवाने तारल्या होत्या.
देहू हे संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थान, निवासस्थान आणि निर्यास्थान आहे. त्यामुळे इंद्रायणी नदीचा किनारा त्यांच्या संपूर्ण भक्तिमय जीवनाचा साक्षीदार आहे. क्षेत्र वंदियेले इंद्रायणी तीर, तेथे निरंतर संत वास. तुका म्हणे आनंदू प्रेम भावचित्ती, वैकुंठा प्राप्ती आम्हा झाली.
तर मित्रांनो, हा व्लॉग मी इथे एंड करतोय देहूमध्ये आणि आता सर्व इकडनं डिरेक्ट घरीच जातोय. तोपर्यंत तुम्ही बघत राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा आणि सपोर्ट करत राहा आणि तोपर्यंत बाय.